सातवा वेतन आयोग मिळवण्यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळे विभाग कोणते प्रयत्न केले आहेत आणि आपण काय करत आहोत हे लक्षात घेणे फार गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना देखील सातवा वेतन आयोग मिळणे अत्यंत गरजेचे आहे. त्याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांचे भले होणे शक्य नाही, म्हणून आता एसटीचा संप होणे गरजेचे आहे. संप झाल्याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांकडे कोणीही लक्ष देत नाही. सध्या एसटी कर्मचाऱ्यांसाठी एक नाव खूप चर्चेत येत आहे, ते म्हणजे सतीश दादा मेटकरी. सतीश मेटकरी हे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेले एक महिन्यापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा प्रमुख मुद्दा हे सातवा वेतन आयोग लवकर एसटी कर्मचाऱ्यांना मिळाला पाहिजे हा आहे. त्यांच्या उपोषणाला 31 दिवस होऊन गेले आहे. ते अन्नाचा एकही कण न खाता सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी 31 दिवस आमरण उपोषण करत आहेत. त्यांची तब्येत अत्यंत खालावली आहे, तरी देखील या सरकारमधील मंत्री त्यांच्याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. हे खूप दुर्दैव आहे. सतीश दादा मेटकरी हे काय सातवा वेतन आयोग मिळाल्याशिवाय मागे हटणार नाहीत. काही एसटी कर्मचारी हे सध्या आक्रमक होताना दिसत आहे. काही ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांकडून साखळी उपोषण देखील सुरू झालेले आहेत. काही एसटी कर्मचाऱ्यांचे म्हणणे असेही आहे की सतीश दादा तुम्ही हाक द्या, आम्ही केव्हाही तयार आहोत. म्हणजे इथून पुढच्या दिवसात केव्हाही एसटीचा संप होऊ शकतो. या आमरण उपोषणामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये थोडी आशा दिसत आहे की सातवा वेतन आयोग मिळेल म्हणून. एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून घेण्यासाठी हीच संधी आहे, कारण निवडणूक आता जवळ येत आहे. निवडणूक झाल्यास नंतर कोणीच यांच्याकडे बघत नाहीत हे सगळ्यांनाच माहीत आहे. मंडळी, आशा आहे की सतीश दादा मेटकरी यांच्या या प्रयत्नामुळे नक्कीच एसटी कर्मचाऱ्यांचे भले होईल. मंडळी, एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळण्यासाठी संप करावे लागेल का? या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एसटी महामंडळाच्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला काम करण्यास सपोर्ट करा. धन्यवाद.